नमस्कार मंडळी, मी कशीच बारे कोकण चाकरमानी ह्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज आम्ही आलो आहोत ठाण्याला खुला रंगमंच इथे. तर आणि आज आहे चाय पाणी. मला माहिती नाही व्हिडिओ कसा होईल. तर या ठिकाणी आपली सगळी मंडळी आलेली आहेत आणि आपल्या इथे इकडे रंगमंच आहे, सभागृह आहे. इकडे आपला चहा पाणीचा कार्यक्रम पार पडणार आहे. आणि मंडळी, अशा प्रकारे थोड्याच वेळात आता हा चाय पाणीचा कार्यक्रम सुरू होईल. आणि बघा, आपली नवरी मुलगी इकडे आहे. कसं वाटतंय?
हाय.
काकी नाही आली?
येते येते, त्यांनाच थांबली इथं म्हणून मी येत नाही तिकडे.
गँग आले. आणि मंडळी, थोड्याच वेळामध्ये आता आपला कार्यक्रम सुरू होणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्याला जेवढे जे काही रेकॉर्ड करायला भेटेल ते तुमच्यापर्यंत रेकॉर्ड करून पोहोचेल नक्कीच.
काकडी.
काकी कशी आहेस? मस्त ना?
बस.
आदोई मते.
त्यांना बोलव.
आता ह्याच्यामध्ये चूज करा. हा टास्क केलाय आता हा आणि दोन.
आता हा राहिलाय.
च्या या शुभ कार्यक्रमासाठी उपस्थित डाकवे परिवारातील सर्व मंडळी, त्यांचे आपतेष्ट मंडळी, त्याचबरोबर श्री सुकाईदेवी तरुण मंडळाचे सन्माननीय सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर कार्यकर्ते, त्याचबरोबर पाहुणे मंडळी, मीरा रोड काशीगाव त्यांच्या गडक आणि त्यांचे संपूर्ण आपतेष्ट मंडळी, त्याचबरोबर परिवार आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार, आजच्या या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित तमाम सर्व मंडळींचं श्री सुकाईदेवी तरुण हौशी मंडळ आगरवाडी नंबर 1, त्याचबरोबर संपूर्ण डाकवे परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर गडक परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मी सर्वांचं सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. फार काही वेळ न घेता आपण या शुभ कार्यक्रमाला आपण त्वरित सुरुवात करायची आहे. माझी सर्वप्रथम पाहुण्यांना विनंती असेल की आपण आपल्या कोणी ज्येष्ठ जे असतील त्यांनी आपल्या परिवाराची छोटीशी ओळख आमच्या मंडळींना करून द्यायची आहे. त्याच्यानंतर मग आमच्याकडून आमच्या मुलीची आणि त्यांच्या परिवाराची आम्ही ओळख करू. सांगा सांगा.
मी मोठा भाऊ याचा भारत करून छोटा भाऊ समज लहान कोण आले नाही, म्हणून तुम्ही सगळं करू लागले. आणि माझी आई आणि बहीण आलेली बस पुण्यात.
धन्यवाद.
संतदा तुम्ही ओळख करून घ्या. मुलीकडून आमच्या मंडळाचे सन्माननीय माजी अध्यक्ष कोंडबरे यांना विनंती करू की आपण मुलीकडून ओळख करून घ्यायची.
नाव मंडळी, मी संतोष गोंडबरे. आपलं सर्वांचं मी स्वागत करतो आणि अभिनंदन. आमच्या आता माझे बंधू याने काय सगळा परिचय तर सांगितलेलाच आहे आणि आमच्या माध्यमातून, मुलीच्या माध्यमातून परिचय सांगायचा म्हटलं तर त्यांची बहीण आहे, त्यांची आई इथे आलेली आहे आणि तिचे भाऊ वगैरे आहेत, ते तिचे दोघंजण भाऊ आहेत. असा तिकडे पण त्यांची बहीण आहे. असा एक छोटासा म्हणायला हरकत नाही, पण ठीक आहे, असा छोटा मोठा आपला परिवार आहे आणि सरळ परिवार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय विचारायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर विचारून घेऊ शकता.
तसं त्या ॲडिशन सांगतो की आमचं गाव मुक्काम पोस्ट तळवली, तालुका guhaghar, जिल्हा ratnagiri हे आमचं गाव आहे आणि टाकवे परिवार आणि त्यांचे सर्व आप्तेष्ट मंडळी अशी ही ओळख आहे आमची. त्याच्यानंतर आता काय आपण जुन्या पद्धतीनं काय जात नाही आहे, पण सगळ्यांना माहिती आहे की आपण एक पसंतीचा कार्यक्रमासाठी या ठिकाणी जमलो आहोत.
जात नाही.
तर आता मी विनंती करेन की आमच्या सोनालीला की त्याने तिकडच्या जे पाणी वगैरे आहे त्या पद्धतीने या शैलू सोनालीला आणि सगळी युवा मंडळी आहे, सगळ्यांनी सांभाळून घेतलं पाहिजे. आपण गावसारख्या ठिकाणी असे कार्यक्रम करतो, त्याच्यामुळे आपली जुनी मंडळी सोबत असतात, त्याच्यामुळे त्या चालीरीती मुंबईसारख्या ठिकाणी नेणं म्हणजे पण एक कार्यक्रम आहे, सगळे आपले आनंद, पहिला कार्यक्रम दोन्ही परिवारातला एक शुभ कार्यक्रम करण्याच्या पद्धतीचा हा आपला एक पहिला कार्यक्रम असतो.
सुहास.
हे रोहन फोटो काढ.
काढ.
हे
थांब थांब.
आज आपल्या हा चहा पाण्याचा कार्यक्रम आपलं जास्त सवाल जवाब न करता लवकरात लवकर आपला कार्यक्रम कसा उरकेल किंवा उरकण्याच्या आधी एक आपली गावातली परंपरा आहे, ती आपण आज जपून आजपर्यंत इथे आलेली आहे आणि याच्यापुढे ती आपल्याला जपता आली पाहिजे. तर ह्या कार्यक्रमासंदर्भात आपण सगळे एकत्र जमणं का, तर ह्यासाठीच. मुलगी काय करते, मुलगा काय करतोय, मुलगा कुठे कामाला आहे, मुलगी काय करते, मुलगीचं स्वतःचं घर आहे की नाही, की मुलगा खरोखर जॉबला आहे की नाही, मुलगा करतोय काय, तर ह्या सगळ्या आता तुम्ही आपसामध्ये तुम्ही सगळं केलेलंच असणार. मला एक गाव वाडी ह्या नात्यानं, भावकी या नात्यानं मला एक यजमानाने एक प्रश्न विचारायचा आहे. समीर, हा मग तुम्ही मुलगा निवडताना किंवा हा मुलगा तुम्ही बघताना मुलगा खरोखर काय करतोय, जॉब काय करतोय किंवा राहतोय कुठे, का स्वतंत्र त्याचं घर आहे की नाही? कारण घर आहे की नाही हा आपल्या कोकणातल्या मुलींचा पहिला प्रश्न असतो. त्याचं घर आहे का, हे आहे का, त्या आहे का, तर मग तिथे न मुलगी द्यायची. मग असं पुढे होता कामा नये. जर अरे न घर असलेला सुद्धा तो संसार चालवणारा पण मुलगा असतो. अरे भले आज घर नाही उद्या होईल, दोघांनी प्रयत्न करून होऊ शकतं, असं काही नसतं. पण स्वतंत्र स्वतःचंच घर पाहिजे, स्वतःचंच सगळं पाहिजे, तर मी त्याच्याशी लग्न करणार. मला फक्त एवढंच म्हणायचं, इथे एवढंच क्लिअर करायचं आहे, आज जो मुलगा तुम्ही निवडलेला आहे तो खरोखर तुमच्या दृष्टिकोनातून स्वयंपाकाचा स्वयंपाक पाक आहे ना, तो तुम्हाला मुलगा आवडलेला आहे ना? परत एकदा आम्ही तो तेच तुम्हाला विचारतोय, हा जो मुलगा तुझ्या आईने जे तुझ्या भावाने जो निवडलेला आहे हा मुलगा तुला पसंत आहे? ठीक आहे. मग आता मुलग्याकडनं तुम्हाला कोणाला विचारायचं तुम्ही विचारा, आम्ही तुमच्या म्हणतो तुम्हाला मुलगी आमची पसंत आहे, पसंत आहे, ठीक आहे.
पसंत आहे.
मग जास्त काय उरकायला हरकत नाही, मग चहा द्यायला हरकत नाही ना मंडळीनो, चाय द्यायला काय हरकत नाही ना? हां चला मग चला चहा घेऊन ये. आणि मुली संदर्भात तुमच्या जे कोण नातेवाईक मंडळी असतील काय विचारतं आमच्या मुलीबद्दल तुम्ही विचारू शकता.
पुढं तिला नाही माहिती.
हां काय नाही सांगतोय, नाही तर आम्हीच प्रश्न उत्तरे करतोय म्हणून असं नव्हे. हां तुम्हाला पण काय आमच्या मुलीबद्दल विचारायचं तुम्ही विचारू शकता. परत असं होता कामा नये, कारण ह्या गोष्टी दडल्या होत्या, ह्या आज उपस्थित झाल्या, तसे नको व्हायला. असं आहे. दे चहा दे.
हा.
हा दे. नाही नाही नाही, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, आम्ही घेऊ, तुम्ही आम्ही घेतो, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. हा मग ते आता
कपाला हात लावून ठेव चला.
हां हां
फोटो काढ. रोहन काढतोय पाठी.
सोनाताईच्या चहा पाण्यात
मध्ये नाहीच आहे. पहिली गोष्ट की आता मुलीला तुम्ही काय दागदागिने करणार आहोत, एक आपल्यामध्ये एक रिवाज आहे, एक गंतण, नथ, अंगोठी हे. तर ह्याच्या व्यतिरिक्त अशी मुलीकडून काय तुम्हाला गट आहे का की म्हणजे आम्हाला हे दागिने पाहिजे तर ते तुम्ही करा,
हे समोस्याच्या टाका
नाही, असं
तर
पत्रळीत बनवून
काय
तुमचे काय तुम्ही हां तर तुम्ही काय करणार आहोत ते तुमच्या दृष्टिकोनातून 2 मिनिटं सांगाल तर बरं होईल. असं आहे बाबा आम्ही हे दागिने करणार आहोत किंवा काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, एक दागदागिन्याचा प्रश्न आता इथे झाला, पुढे जर लग्न करायचं आहे पण लग्न कुठल्या महिन्यामध्ये कुठला हे बघून तर तुमच्या दोन्ही यजमानांनी मध्यस्थी येऊन
थांब ना. नको आता ठेव. आमच्या जमायला आले मी.
हे बघ इकडे कशी
आपल्या नातेवाईकांचा मध्ये सहभाग घेऊन
हे नको, थांब.
जमवते बघा कशी.
जवळपास तुम्हाला कसं शोधता येईल करता येईल ते तसं तुम्ही करा, जेणेकरून तुम्हाला पण पुढे लांब नसला पाहिजे, मुलीच्याही नातेवाईकांना पुढे लांब नसलं पाहिजे.
फाटले, थांब ना. नको, मला हसते सगळी.
नाही तर असं होईल की आपले नातेवाईक इथे आहेत, लग्न कुठे जर लांब घेतलं तर मग मुलीच्या घरचे नाराज होणार, तुमच्या कुठेतरी त्यांना नाराज होणार.
नको, तू पिशवी
तर तुम्ही दोघं यजमानांनी ते आपल्या सावरून त्यामुळे कुठे लग्न घ्यायचं ते करा. तर हेच म्हणायचं आहे. तर दागिन्याबद्दल तुम्ही मला सांगा की म्हणजे काय तुम्ही करणार आहात मुलीसाठी, किंवा हीच आपली अपेक्षा, अपेक्षा म्हणून नाही की एक अशी एक आपली एक परंपरा आहे, एक मुलीकडची भेट असते बाबा नाही बाबा मला हे सोन्याचे गंतण पाहिजे, काय काय कधी मला ते हेच नसते, म्हणजे बोलू शकतो बाबा मी सोन्याची करणार नाही, मी चांदीची करेन, पुढे मी करेन, तसं म्हणून काय अशी कुठली अट नाही.
असं पकड ग जरा एका हाताने. आणि खायचंय मला.
तसं मी या नात्याने तर बोलू शकतो की मुलीचे दागिने जे आहेत ते ऑलरेडी झालेले आहेत.
Very good.
त्याच्यामध्ये एक गंधन आहे आणि हार आहे आणि इतर वस्तू आहेत असं.
नाही, मी तुम्हाला ह्यासाठीच मी स्पष्ट केलं, कारण का काय होतं की ह्या विषयात मग नंतर मग लोक त्याच्यावरती टीका करतात, असं आहे.
नाही, इतर गोष्टी पण झालेल्या आहेत त्यासाठी.
तर ते तसं कोण होता का म्हणे, आज इथे आपण स्पष्ट बोललो ना, तुम्हाला कोण रोखणारा कोण नाही, आम्हाला कोण टोकणारा कोण नाही, असं आहे. तुम्ही जरी चांदीची केलीत कसली केलीत त्याच्या मुलीच्या आईवडिलांना तरी मान्य असेल तरी पण ते आम्हाला मान्य असेल, मुलीच्या आईवडिलांना मान्य असेल, त्यांच्या नाते त्यांच्या घरातल्या मान्य असेल, आम्हालाही मान्य असेल.
काय तर विषय नाही.
तर हेच विचारायचं होतं. मग ह्याच्या पुढचा आता तुम्ही आता जो पुढचा जो कार्यक्रम असेल, ती जी तारीख असेल भटजींकडनं जाऊन तुम्ही कुठल्या प्रकारे कधी घ्यायची काय घ्यायची तर तुम्ही दोघी समंजसपणे तुम्ही करा. काकी काय मी जर चुकीचं बोलत असेल तू बोलायचं मला, हां बरोबर आहे ना, असं आहे. मग परत राहता कामा नाही की मुलीकडनं काय विचारलंच नाही, कोण नाही विचारलं बोललं, वाडी कोण भावकीतली कोण नाही आले बोलले नाही, असं होता कामा नाही, बरोबर ना, असं आहे. तर ठीक आहे संदीप सर, मंदार, हां, मग एक आता ह्याच्या पुढे काय आपल्याला बोलायचं तुमचं?
हां हां, चहाचं झालं ना? ठीक आहे. याच्यानंतरच्या काही ज्या ज्या काही बोलणे असतील ते आपण मालकोमालकी आहेत ते आपण ठरवूया. काही पुढच्या म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. मेन म्हणजे लग्नाची तारीख आली, बस्ता आला, मग तसं मालकोमालकी तुम्ही ठरवा. त्याच्यानंतर काही तुमचे जवळचे नातेवाईक आहेत, आपली वाडी आहे, त्यांना ते लोक सांगतीलच.
खाते
आपण जसं सांगतो त्या पद्धतीने सांगायचं. आणि मग काय आपण जसं आतापर्यंत तुम्ही या डाकवे परिवाराला सहकार्य केलं तसं पुढील सगळ्या कार्यासाठी पण त्यांच्या कुटुंबियांच्या मागे राहावं असं मी विनंती करेन सगळ्या मंडळींना.
लागलं मग.
ठीक आहे. त्यानंतर आपण हा कार्यक्रम सगळ्यांना मिळाला चहा नाश्ता झालाय? हां, सोनाली कुठे? त्यांना भेटवस्तू द्यायची आहे, फोटो काढा, नंतर मग आपण कार्यक्रम संपवूया.
रोहन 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 कॅमेरामॅन नंतर पाठव हा ग्रुपवर. हा मग झाला उघड कॅमेरा. ते गुलाबाचं फुल खाली बसून द्यायला पाहिजे होतं ना.
चहा झाला? संदीप कुठे गेला?
तसं मग खाली बसायला. अहो खाली बसून द्या ना गुलाबाचं फुल. हे थांब सोनाताई, आपण थांब.
तसं खाली बसून नाही.
हो तसं खाली बसून नाही, इथे इथे समोर समोर. हा इथे इथे समोर. हा आता बरोबर आहे.
आता
ते गुलाबाचं फुल, गुलाबाचं फुल पण द्या तसंच.
मान देऊन वेळात वेळ काढून या शुभ कार्यासाठी आपण सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. यापुढे जे काही या परिवाराचे कार्यक्रम होतील या सर्व कार्यक्रमाला आपण अगदी मोठ्या मनानं जसे आता आलात तसंच या पुढील सगळ्या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून यायचं आहे, हे आत्ताच मी या ठिकाणी सांगतोय.
मस्त करायला पाहिजे होता.
आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.
एक मिनिट. खास करून या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे आपलं मंदाराला, यांचं खूप खूप मनापासून.
ठीक आहे, बाकी काय समीर तुम्ही बाकी भेटून घ्या.
अरे ए काय बोलतोस, गेला तर हे.
हा मग
तर म्हणजे अशा प्रकारे हा चहा पाण्याचा छोटासा कार्यक्रम आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये पारंपरिक रीतीने जपताना हा कार्यक्रम, परंपरा जपताना हा कार्यक्रम आम्ही पार पाडलेला आहे. तर म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
Yes, right right. किती मिनिटाचा करतेस?